महादेव पार्वती असे बसले जोडीन बसले जोडीन भेट मोडली नंदीन. पार्वती साडी नेसे तिची कवळी कंबर कवळी कंबर मिऱ्या पडल्या शंभर. महादेव पार्वती असे बसले जोडीन बसले जोडीन भेट मोडली नंदीन. पार्वतीच्या चोळीला हिरवी कंकर हिरवी कंकर ढवळ्या नंदीवर शंकर. महादेव पार्वती असे बसले जोडीन बसले जोडीन भेट मोडली नंदीन. पार्वतीच्या हातात शोभे हिरवी बांगडी महादेवाच्या कैलासी गण आहेत सवंगडी. महादेव पार्वती असे बसले जोडीन बसले जोडीन भेट मोडली नंदीन. महादेव पार्वती असे बसले जोडीन बसले जोडीन भेट मोडली नंदीन.